मराठा समाजाला देण्यात आलेल्या दहा टक्के आरक्षणावर मुंबई उच्च न्यायालयामध्ये आज सुनावणी होणार आहे. मुंबई उच्च न्यायालयाच्या पूर्णपीठासमोर ही सुनावणी होईल. यावेळी आरक्षणाच्या समर्थनार्थ तसंच विरोधात दाखल झालेल्या याचिकांवर पूर्ण दिवस सुनावणी होणार आहे. न्यायमूर्ती ravindra ghuge, न्यायमूर्ती n j jamadar आणि न्यायमूर्ती sandeep marne यांच्या खंडपीठासमोर ही सुनावणी पार पडेल. सूरज सावंत आपल्याला या सुनावणी संदर्भात अधिक अपडेट देतील. सूरज, या सुनावणी दरम्यान नेमकी कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा अपेक्षित आहे, दोन्ही पक्षकारांचं नेमकं म्हणणं काय?
नक्कीच जर आपण पाहिलं तर मराठा आरक्षण दिल्यानंतर त्या विरोधात अनेक जण हे न्यायालयात त्यांनी धाव घेतलेली होती आणि तेव्हापासून हा खटला सुरू आहे. जवळपास एक ते दोन महिन्यांपासून याची सुनावणी आपल्याला सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. आज जर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये आता जे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहेत त्यांच्या त्यांची जबाब जे आहेत किंवा त्यांची बाजू जी आहे, युक्तिवाद आहे तो ऐकून घेतला जात आहे आणि त्यानंतर मग पुन्हा एकदा जे मराठा सम, समाजाला दिलेलं आरक्षण आहे त्याच्या समर्थनार्थ जे आहे त्यांचा युक्तिवाद होणार आहे आणि त्यानंतर सरकारी बाजू म्हणजे राज्य सरकारकडनं आपली भूमिका ही स्पष्ट केली जाणार आहे. त्यामुळे आजच्या या आजच्या या सुनावणीमध्ये मंडल आयोग आणि त्यापूर्वी असलेले जे आयोग आहेत ह्यामध्ये कसं काय मराठा आरक्षणाला त्या ठिकाणी स्थान नव्हतं ही त्यांची जी बाजू आहे ही प्रामुख्याने पटवून दिली जाईल. दिवसभर आज खरं तर ही सुनावणी सुरू असणार आहे. त्यामुळे अनेक युक्तिवाद, अनेक या संपूर्ण केसचे कंगोरे काढले जातील आणि त्यामध्ये प्रामुख्याने मराठा समाजाला ज्यांची ज्यांचा विरोध आहे त्यांच्याकडनं अनेक जुने दाखले देऊन कशा पद्धतीने मराठा समाज हा या ईडब्ल्यू एस मध्ये बसत नाही ही भूमिका प्रामुख्याने मांडली जाईल.
ठीक आहे
जवळपास आणखी दोन ते तीन महिने ही सुनावणी सुरू राहीलच, मात्र एकूणच तीनही बाजू ऐकून घेतल्यानंतर या संपूर्ण प्रकरणाचा विचार केला जाईल.
ठीक आहे
यापूर्वी जर आपण पाहिलं तर सुप्रीम कोर्टात देखील आपण दोन वेळा धाव घेतलेली होती राज्य सरकार.
बरोबर आहे. यापूर्वी सुद्धा मराठा आरक्षणाच्या अनुषंगानं अनेक सुनावण्या पार पडलेल्या आहेत आणि आजच्या सुनावणीमध्ये काय होतं आणि सुनावणीची पुढची दिशा काय ठरते याकडे लक्ष असेल. सूरज, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.